गावठी कट्टे बाळगणाऱ्या एकाला पारोळा चौफुली परिसरातून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आवळल्या मुसक्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने दहशत वाजवण्याच्या उद्देशाने सोबत गावठी कट्टे बाळगणाऱ्या एकाला पारोळा चौफुली परिसरातून जिवंत कारतूस व गावठी कट्टा आणि एक मोटरसायकल असा एकूण 1,32,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. धुळे शहराजवळील मुंबई आग्रा महामार्गावरील पारोळा चौफुली परिसरामध्ये एक इसम आपल्या सोबत दोन जिवंत कारतूस सह गावठी कट्टे बाळगून असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सापळा रचून पारोळा चौफुली परिसरातून एकाला मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून दोन गावठी कट्टे व मॅगझिनसह दोन जिवंत कारतूस देखील पोलिसांनी हस्तगत केले आहे. या कारवाईत जवळपास 1,32,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. शंकर बालकिसन रेड्डी, वय 22, विद्युत नगर मिल परिसर, धुळे असे ताब्यात घेतलेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी आझाद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर याने हे गावठी कट्टे कुठल्या घातपात घडवण्यासाठी आणले होते का, याचा देखील पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातर्फे करण्यात येत आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
स्थानिक गुन्हे शाखा टीम पोनी दत्तात्रय शिंदे व त्यांच्या टीमला एक टीप मिळाली होती की धुळे जिल्ह्यामध्ये दोन कट्टे घेऊन एक आरोपी संशयितरित्या फिरत आहे. त्या अनुषंगाने तिथे आपण ट्रॅप लावला असता पारोळी चौफुली येथे मोटरसायकल सुझुकी MH 18 CB 4429 ही मिळाली असता तेथील आरोपी शंकर बालकिशन रेड्डी, वय 22, राहणार विद्युतनगर मिल परिसर, धुळे याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडनं आपल्याला दोन गावठी कट्टे, पिस्टल असे मिळाले आहेत आणि मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतूस मिळालेले आहेत. त्या अनुषंगाने आपण आर्म्स ॲक्टमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण 1,32,000चा माल आपण त्याच्याकडनं हस्तगत केलेला आहे आणि गुन्हा दाखल केलेला आहे. धन्यवाद.